ढोणेवाडी येथे बंद घराची कडी तोडून सहा लाखाचा ऐवज लंपास, भर दुपारी चोरी झाल्याने गावात घबराट. निपाणी तालुक्यातील ढोणेवाडी येथे अज्ञात चोरट्यांनी दुपारी बंद घराची कडी तोडून सुमारे सहा लाख किमतीचे सोने व इतर किमती वस्तू लंपास केल्या. या घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली आहे.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की ढोणेवाडी येथील मल्लू सदाशिव घाडगे यांचे ढोणेवाडी रेंदाळ रस्त्यावर खडकेमाळ येथे घर आहे. मल्लू घाडगे हे इचलकरंजी येथे शिक्षक असून त्यांच्या पत्नी ढोणेवाडी येथील सरकारी मराठी शाळेत अतिथी शिक्षक म्हणून सेवा बजावत आहेत. काल गुरुवारी दिनांक सत्तावीस रोजी दोघेही पती पत्नी नोकरीस गेले होते. घरी आई कमल घाडगे एकटीच होत्या. त्याही दरवाजाला कुलूप लावून बाहेर गेल्या होत्या. काही वेळाने त्या घरी आल्यावर मागील घराचा दरवाजा उघडलेला दिसला. त्या आत येऊन पाहिल्या तर तिजोरी उघडून त्यामधील कपडे विखुरलेल्या अवस्थेत पडले होते. त्याने तात्काळ मराठी शाळेत शिक्षिका असलेल्या सुनेला घरी बोलावलं. सुनेने घरी येऊन पाहिलं तर तिजोरीतील सामान इतरत्र पडलं होतं. त्यांनी तिजोरीतील घंटण, मणिमंगळसूत्र, बोरमाळ, लहान मुलांचे सोन्याचे मनगट असे दागिने नव्हते. सुमारे सात तोळे सोन्याचे दागिने व दोनशे ग्रॅम चांदी असा सुमारे सहा लाख रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. या घटनेची माहिती समजताच सदलगा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं, पण ते घराभोवतीच घुटमळले. ठसेतज्ञ यांनीही हाताचे ठसे घेतले असून पुढील तपास सदलगा पोलीस करीत आहेत. सदर घटनेची नोंद मल्लू घाडगे यांनी सदलगा पोलीस ठाण्यात केली आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.